नमस्कार मित्रांनो, नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, मी तुमचा लाडका Manish Ghawali. तर मित्रांनो, आज आहे नववा होम म्हणजे नववी होळी. उद्यापासून शिमगा उत्सवाला सुरू सुरुवात होते, म्हणून आदल्या दिवशी नववा होम साजरा केला जातो, म्हणजे तो पेटवला जातो. तो खास शिमगा उत्सवासाठी चाकरमानी आपली प्रायव्हेट गाडी करून नाहीतर आदल्या दिवशी तिकीट क कन्फर्म करतात, काढतात, तर या चाकरमानी येतात आपल्याकडे शिमगा उत्सवासाठी. तर मी आत्ता चाललो आहे आमच्या वाडीमध्ये. तिथून वाडीतले पोरं एकत्र होऊन खाली होळी आणायला जायचं आहे. तर मी निघतोय. चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओमध्ये मजा येणार आहे. होळी कशी नाचवत आणतो, खेळवत आणतो ते बघा. तर चला. आमचा दादा वॉशिंग रॅम्प टाकला ना, लपतोय. बघ माझी पण गाडी लावले बघ.
कुठं म्हणा
धू धू रॅम्पवर शंभर रुपये देतो तुला.
पाचशे रुपये वा.
हे धू धू दुसरी गाडी उडाय. अरे तू खाली चल, लवकर चल, कालोखा दिसत नाही. तर परत त्या ठिकाणी
काय दुखतोय मला शोधतोय माझ्या माहिती आहे भोवरे होतात.
चाललोय
एकदाच देव होली पालखी एकदाच दिसते. पाय मोडला तरी चालेल पण जायला पाहिजे.
बागेतून. कालोखा इथे काही दिसत नाही पुढं.
काय म्हणे, पाय दुखले तरी चालतील पण जायला पाहिजे.
हा अरे होलीला मला पाय मोडलं तरी चालतात, पण जायला लागतं.
दोन एकदाच वर्षाने येणार देव एकदाच घरात येतो.
बरं हो, वर्षातून एकदा घरात येतो देव.
हा म्हणे काय तू काल ओंकार तू मामाच होता तुमचा मामा लकी बिकीने गेलो होतो विनयानी.
मग तो तुला नाही काय सांगितले,
मला फोन केला विनयान येतोस काय?
संध्याकाळचा नजारा बघा,
आलाच नाही काय?
मी म्हटलं विनयान फोन केला मला, विनयान तू येतो मी उशीर आलो कामावर ना.
जबरदस्त दिसतोय. कुठं पालीत गेला होतात की?
म्हटलं आता नाही म्हटलं.
परवा ना परवा दादू सुद्धा ना इथून म्हणजे कहाणी सांगितलं नव्हतं भूताची.
कोण
ह्या हीच ती जागा,
कुठं पहिल्यांदा जाऊया ना वर की
इथून जात होतो आम्ही, कहाणी सांगत होता. तर मित्रांनो, आम्ही होळीच्या इथं चाललोय, वाट शोधतोय, वाट भेटत नाही आपल्याला कुठे. पुढे आहेत सनगर आहे, मध्ये आहेत तारवे. एका साईडला सनगरांची होळी, एका साईडला तारव्यांची होळी. तर चला हे जंगलातून रस्ता शोधत जाऊया.
काय बघ म्हणे
अरे कुठ कोण बोंब टापलायत की त्यांचा आहे? असं विषयीन झाला की ह्याला घाल त्याला घाल. होय बांधबीन चढून जायला लागते. हाय राय,
आपलं आपलं
आपलं आपलं काय पडली की पडली वाटते होळी.
पव्या की रांड का पाडली बांधून हे बघ ह्या मुद्दा बघ दिसतो, मुद्दा बघ टोला टोलणं बघ.
अरे बांधलं नाही मी याला.
हो कोण आहे? हा, तर हे पुढे आहे सनगरांची होळी. काहीच अरे रे घा सोलपाट रे, वाट शोध. कुठं आहे कुठं आहे आपलं कुठं आहे? तर हे बघा आपली होळी तुटले, तर घेऊन जात आहेत इकडे बाहेर. मागे आहे सनगरांची होळी, तर रस्ता भेटत नाही जायला. वरती घे, वरती घे, हे घे, पाक घे, एक पाक घे, पाक घे, एक पाक घे, एक. हे रस्त्यावर घे, रस्त्यावर तिथं धंद्याला बांधूया. अवदे
रे गाडे रे घे पुढे रे. चलवा गेलो. हे थांबवा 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 ठेवा.
मुद्यापासून ते शेंड्यापर्यंत सेम होळी आहे, काय बदल नाही. हे दाखवतो तुम्हाला, हे बघा काय बदल नाही आहे. तर हे समोर दिसतंय ते आमच्या गावचे खोतांचं घर आहे समोर.
तर मित्रांनो हे बघा, समोर धनगरांची होळी पण आल्या, सर्वांची होळी आहे. झाला कमी पडला होता तर सूरज आपला तारवे बांधतोय. इकडे बघा जबरदस्त मजा करतायत, पुरा ढोल ताशेवाले आहेत. इकडे आहेत शेंडेवाले, हे मुदेवाले. हा मुंबईकर आपल्या खास आला इकडे होळीसाठी खास. मला एक दंडना सोड. हे हा राहू दे, हे लवडा हा पाहिजे. मित्रांनो इथपर्यंत आणून ठेवलेला आहे होळी. आता सगळे जेवायला गेलेत. गावकरी बोलले की जेवून आल्यावर होळी उभी करूया, तर मी पण जेवायला जातोय. तर होळी मुद्द्यापासून ते शेंड्यापासून सेम आहे, काय बदल नाही आहे.
टाळा पण बांधायचा आहे आंब्याचा. तर खड्डा पण मारून झालाय, एक फुटाचा खड्डा आहे, कारण मुदा पण तेवढाच जाड आहे, म्हणून मोठा खड्डा पाडला नाही, ब्रेकर आणून खड्डा पाडला नाही वाटतं. तर चला जेवून येऊया, बाकीचे पण जेवायला गेलेत. तर माझा अवतार बघा मित्रांनो कसा झाला आहे. तर अर्ध्यापर्यंत तर होळी आणून ठेवलेली आहे. मी घरी आलो जेवायला, थोड्या वेळात जेवून परत तिथे जायचं आहे होळीच्या इथे. जेवढी व्हिडिओ करता आली तेवढी व्हिडिओ केलं आहे मित्रांनो, पण व्हिडिओ छोटी होईल, लॉंग होणार नाही. तर व्हिडिओ ती मी केली ती शेवटपर्यंत बघा, मजेशीर आहे व्हिडिओ ती. तर मित्रांनो हे होळी आणताना हे बघा लागलं आहे, सो झोंबायला लागलं आहे. हा उद्या बँडेज लावायला पाहिजे, होळीसाठी चालतं एवढं. तर मित्रांनो आता होळीला गवत बांधतो आणि आहे तिकडे वडे पण बांधले जातात. वडे खाली बांध.
बाहेर हाल नको, हॉलिजन बंद पडते.
कुठे बाहेर?
हॉलिजन तिकडे.
अरे वरतोय कोण?
होय! सोन्याचा तुरा रे हुलियो.
आता स्वार दिसतात बघ आलं नवऱ्या बघ कलुटा
बांबूडा आहे.
हा? त्या विशाल लागला बघ जाऊ मेपक केली.
आता एका तोंड बघूया. हा ब कालिया. ए ही, ही दिसत ही दिसत नाही आहे.
ए बोले ना बोले एकदम दोघे जावा एकदम.
ये! तर होळी उभी झाले, आता आलोय घरी. तर आंघोळ करतो. वाजलाय एक. उद्या आहे शिमगा, शिमग्याला जायचं आहे. आणि हे पोरांनी कालच लावलं नाही आहे तोंडाला. आता हे कमी वाटतंय, कमी दिसतंय, अगोदर जास्त होतं. केस पण घाण झालेत. आंघोळ करून फ्रेश होऊया आणि मग झोपून झोपून जाऊया. चला तर मित्रांनो बाय. व्हिडिओ कशी वाटली तर नक्की सांगा.